पंढरपूर नगरपरिषद सर्वसाधारण महिला नगराध्यक्ष पदासाठी वंचित बहुजन आघाडीकडून भारती राजू शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून पंढरपूर शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू व वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भारती शिंदे यांचे पती राजाभाऊ शिंदे हे वंचित बहुजन आघाडीचे पंढरपूर शहराध्यक्ष म्हणून गेल्या तीन ते चार वर्षांपासून काम पाहत आहेत. त्यांचे पंढरपूर शहरातील सामाजिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय काम असून त्यांनी अनेक नागरिकांची प्रशासकीय कामे मार्गी लावली आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या पंढरपूर नगरपरिषद नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार भारती राजू शिंदे यांना या निवडणुकीत मतदारांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष राजू शिंदे यांनी सांगितले आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.